नमस्कार, वैद्य परमात्मा ठाकरे, आयुर्वेद कन्सल्टंट. आजचा हॉट टॉपिक म्हणजे कॉर्नियाचे डिसीज, कॉर्नियल चेंजेस, कॉर्नियामध्ये शेप चेंज होणं, कॉर्नियामध्ये अल्सरेशन फॉर्म होणं, याच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आणि आयुर्वेद हा खूप चांगल्या पद्धतीने कॉर्निया पूर्णतः नवीन तयार करू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला माहिती आणि आरोग्याचं रक्षण या दोन गोष्टीसाठी महत्वाचा आहे, तर पुढे बघा. कॉर्निया हा जेव्हा शेपचा छत्रीसारखा असतो आणि त्याच्यामध्ये सूज असते किंवा वाढता नंबर असेल किंवा अन्य आजाराचे कॉम्प्लिकेशन असतील किंवा डोळे लाल होणं, डोळ्यातनं पाणी येणं, खाज येणं, असे जर छोटे छोटे डोळ्याला लक्षणं असतील तर निश्चित त्याचा कॉर्नियावर इम्पॅक्ट येतो. डोळे खाजणं, पाणी गळणं आणि नंतर डोळे चोळल्याच्या नंतर हळूहळू त्या कॉर्नियाला इजा व्हायला लागतं. हा एक इम्पॉर्टंट पार्ट राहू शकतो कॉर्निया डॅमेज होण्यासाठी. दुसरा, ॲसिडिटी खूप असेल तर, आणि नंतर काही बीपी, शुगर, कोलेस्ट्रॉल किंवा थायरॉइड सारखे जर कॉम्प्लिकेशन असतील तर निश्चित कॉर्निया सुद्धा डॅमेज होऊ शकतो किंवा कॉर्नियाचा शेप चेंज होऊ शकतो. बरेच रुग्णांचे नंतर हळूहळू दृष्टी कमी होते, परंतु नंतर तो कॉर्निया हळूहळू असा काळा असतो, पण नंतर तो भुरकट धुरकट आणि नंतर मग कम्प्लीट व्हाईट या स्वरूपाचा होतो. असे तीन रंग त्याच्यामध्ये वेगवेगळे बघायला मिळतात आणि नंतर रुग्णाची दृष्टी जाते. आणि रुग्ण बऱ्याच मॉडर्न सायन्समध्ये डॉक्टरांकडे वेगवेगळ्या ठिकाणी भेट देतो, परंतु नंतर त्यांना ते सांगतात की याचं आपल्याला कॉर्निया टोटल रिप्लेस करावं लागेल. परंतु मित्रांनो, कॉर्निया हा रिप्लेस केला पण पाठीमागचा रेटिना छान आहे का, ऑप्टिक नर्व छान आहे का, आणि जर ते असेल तर काही काळापुरतं व्हिजन हे स्टेबल राहतं, पण नंतर काही काळाच्या नंतर हळूहळू हळूहळू ती व्हिजन कमी होतं. मग असं प्रॅक्टिसमध्ये आम्ही जेव्हा आयुर्वेदाच्या इकडे आमच्या रुग्ण येतात, बरेच एक सोळा सतरा वर्ष झाले आम्ही बघतो, काही कालावधीपुरतं ऑपरेशन करून यश मिळवण्यापेक्षा पूर्णता मिळणं हे गरजेचं असतं. त्यासाठी Ayurveda is the best. Cornea damage होत असेल तर नवीन तयार होऊ शकतो, कॉर्नियाचे नवीन साईज बनवू शकतो. कॉर्नियाचा शेप आणि साईज जर चेंज होत असेल तर त्याचा सुद्धा आपल्याला नॉर्मल आयुर्वेदा आयुर्वेदाच्या उपचाराने आपण करू शकतो. याच्यात Panchkarma चा भाग एक बस्ती आहे, शिरोधारा आहे, तर्पण आहे, नेत्रधारा आहे, पाद पादाभ्यंग आहे, नेत्रलेप आहेत, असे दहा ते बारा Panchkarma चा उपयोग करून आपल्याला असाध्य दुर्धर आजारातून सुद्धा आपल्याला बाहेर आयुर्वेद सहज काढू शकतो. रुग्णाला फक्त वेळेत डॉक्टरांकडे येणं गरजेचं आहे आणि आयुर्वेदात काय अशक्य नाहीये. आमच्याकडे सगळे आमचा आमच्याकडे येणारा सगळा रुग्णाचा वर्ग जो आहे तो मोठमोठ्या सेंटरवरनं फेल्युअर होऊन रुग्ण आलेले आहेत आणि त्याच्यातही आयुर्वेद कसा फार उपयोगी होताना आम्हाला दिसतो. तर सुरुवातीच्या काळामध्ये जर तुम्ही आला तर निश्चितच यश हे खूप चांगल्या पद्धतीनं मोठं असेल. नमस्कार.